नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. खूप सोपी ही रेसिपी आहे आणि एकदम झटपट बनवून तयार होते. तर इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची आपण साल काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या बटाट्यांची सुद्धा मी साल काढून घेते. तर बटाट्यांची साल मी काढून घेतलेली आहे. आता या बटाट्यांच्या आपण फोडी करून घेऊया. तर इथे मी बटाट्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाट्यांच्या फोडी करून झाल्यानंतर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे तुम्हाला उपवासाला चालत असतील तरच टाका. हे जिरे छानपैकी फुलून फुटू द्यायचे. आता जिरे छानपैकी फुलून फुटले की त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या मिरच्या छानपैकी परतून घेऊया. मिरची परतत असताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, नाहीतर मग मिरचीच्या या ज्या बिया आहेत त्या अंगावर उडू शकतात. मिरची आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे मग मिरचीचा जो कच्चा वास असतो ना, तो कच्चा वास निघून जातो आणि मिरची खाताना ती दाताखाली करकर सुद्धा लागत नाही. आता बघा, आपली मिरची छानपैकी परतून झालेली आहे. आता यामध्ये या ज्या आपण बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या फोडी या मिरचीमध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून झाला की मग चवीनुसार मीठ टाकूया. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
खूप झटपट तयार होते ही भाजी आणि चवीला पण खूप छान लागते, त्यामुळे अशी उपवासाची भाजी तुम्ही नक्की करून खा. आता बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला की गॅसची फ्लेम मंद ठेवूया. कढईवर झाकण ठेवायचंय आणि मंद आचेवर हा बटाटा एक 5 मिनिटे वाफून घेऊया. आता 5 मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. बटाटा आपण थोडासा हलवून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, मीठ जे आहे ते बटाट्यामध्ये अगदी आतपर्यंत उतरतं आणि हा बटाटा चवीला खूप छान लागतो. आता वरून 2 ते 3 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर वरून थोडीशी साखर टाकू, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान लागते. त्यानंतर तुम्ही यामध्ये लिंबू जरी थोडासा पेलात ना तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा या भाजीला खूप छान चव येते. आता साखर सुद्धा आपल्याला यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता साखर व्यवस्थित मिक्स करून झाली की यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. जर का तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तरच टाका, नाही टाकली तरीही चालेल. तर बघा इथे आपली भाजी किती सुंदर दिसते. आता गॅस बंद करूया आणि लगेच ही भाजी आपण काढून घेऊ. तर इथे आपली गरमागरम उपवासाची बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.